नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा बाही कट च्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत बाही, ह्याच ब्लाऊजची बाही हे जे आहे हे कटिंग कसं करायचं आणि चार इंचाची बाजू आहे, ह्या बाजूला शेप कसा द्यायचा, फिश आकार, हे संपूर्ण माहिती देणार आहे. स्किप क न करता हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती आणि शिकायला भेटेल. तर ही चार इंचाची बाजू आहे, कट करण्यासाठी मी आता अस्तरवर पहिलं कटिंग करणार आहे.
आज आपल्याला छत्तीस इंचाची छातीचा ब्लाऊज शिवायचा आहे प्रिन्सेस, त्याला मी बाजू कटिंग करत आहे. तर चला, हा डबल कपडा घेतला आहे, एक एकसारखं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा मी डबल पार्ट केला आणि डबल फोल्ड केल्यानंतर हा चार म्हणजे आता चार फोल्ड होऊन जातील ह्याचे. तर असे तर किती कसं घ्यायचं आहे, चार इंचाची आपल्याला बाजू काढायची आहे. तर कटिंग केलेला कपड्याचाच कपडा चिटकत आहे इथं. तर चला सांगते, आपल्याला चार इंचाची बाजू घ्यायची. तर आपण एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही दीड इंच घेतलं तरी चालेल आणि अस्तरच्याला एक इंच घ्यायची, बिना अस्तरच्याला दोन ते दीड इंच. जसं तुम्ही पट्टी हातशिलाईची किती वापर करता, एक इंचाची असेल तर दीड इंचाची घ्यायची, दीड इंच वाढवून घ्यायची. आणि दीड इंचाची सव्वा एक इंचाची पट्टी जर असेल हातशिलाईची तर इथं दोन इंच घ्यायची. ठीक आहे. तर चला आता एक इंच वाढवून घेऊ आपण अस्तरच्याला. हे पाच घेतलं मी आणि इकडून पण पाच घेऊ आपण. हे बघू शकता तुम्ही, पाचवर मार्किंग करत आहे मी. आणि हे टोटल आहे साडेनऊ, चार फोल्ड, दोन आपण बाजू काढणार आहे. तर चारमध्ये चार फोल्ड कपडा आहे, माझ्याकडे बंद बाजू आहे, दोन्ही कपड्याची बंद बाजू दोन्ही बाजूची आपल्याकडे घ्यायची. तर हे आपल्याला साडेनऊ इंचाचं हे आहे टोटल. रुंदीला घेतलाय आणि लांबीला बाजू आपली चारची आहे, कपडा असा लांबीला मी घेतलाय साडेनऊ, साडेनऊ इंचाचा घेतलाय. तर आपल्याला आता बारकी बाजू आहे म्हणून कपडा किती डाऊन करायचा बघा, वरनं म्हणजे खाल खोलगट बाजू समोरचा. तर आपण इथून तीन इंचाचं घ्यायचं आहे. साडेतेरा फिटिंग आहे बाजूची, तर साडेतेरा म्हणजे सहा सहा पावणे सात. ठीक आहे, पावणे सातवर आपल्याला मार्किंग करायचे अशी, इथून पावणे सात आणि इथं आपल्याला तीन केलं होतं, पावणे सातवर मी अशी मार्किंग केले. इथून पुढं आपण दोन इंचानं वाढवून घ्यायचे, तर पावणे सात ते पावणे नऊ दोन इंचानं वाढवून घेतलं की असं. आणि हो का इथून ह्या इथं मार्किंग करायचे आपल्याला इथे. आणि इथून आपल्याला साडेनऊ आहे, तर इथून दोन इंच आपल्याला आतल्या साईडला घ्यायचं आहे.
हे बघा, दोन इंच इथे. तर दोन इंचापासून हे फिटिंगवर आपल्याला इथून अशी मार्किंग करायची आहे. हे बघू शकता, हे बरोबर फिटिंग हे येते इथं आपली चेस्टची. तर इथून आपले डाऊन झाले आणि हे क कपडा वाचणार आहे, अशी फिटिंग करून ठेवलेला कपडा आहे. तर इथं आपली अशी झाली बाजू. तर इथून आपण बाजूला आकार कसा द्यायचा हे बघा. तुम्हाला आतापर्यंत मी मोठ्या बाजूचे टाकलेत व्हिडिओ. हे बघा, हे बघा, तर हे बघू शकता तुम्ही, इथून असं आपल्याला डाऊन घ्यायचं आहे आणि हे बघा हे असं, ठीक आहे. तर आता आपल्याला इथून कटिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे हे असं एकदम ह्या अशी जर ब बाजू कटिंग केली ना आणि शेप देताना जर इथं तिथं झालं असेल तरी आपण कटिंग करताना मात्र व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. इथून आपण घेतलेले डाऊन केली बाजू खोलगट साईडला, पुढच्या बा म्हणजे खोलक्या बाजूला खोलगट साईडला घेतले, तीन इंचाने डाऊन केले. जशी बाजू मोठ ह्याच्यापेक्षा कमी असेल तीन ते साडेतीन तर तुम्ही इथं अडीच ते सव्वा दोन पावणे तीन असं करू शकता. तर आपली शिवून चार होणार आहे बाजू, त्यासाठी तीन घेतलेले आहे कारण वाढवून घेतला आहे कपडा. आपली इथं फिटिंग असतो बरोबर होऊन जाते बाजू आणि जास्त घेतल्यानंतर बाजू व्यवस्थित बसत नाही. तर ह्याच मापाने तुम्ही घ्या जर चारची बाजू असेल तर. तो नऊ इंचाची लांबीला आपण घेतलेला आहे कपडा, डबल फोल्ड आहे, बंद बाजू आपल्या साईडला घेतलेला आहे. अजून दाखवते का, चार पदरी कपडा करून घेतला आहे, दोन कपडा आहे हे. आणि अशी मी कटिंग के मार्किंग करून घेतले. इथून दोन इंच आत घ्यायचं आहे, डाऊन केलं तीन इंच, तिथून दोन इंच, परत तिथून आपण जे मार्किंग केलं आहे का नाही इथून <coughs> पावणे सात इंच तो फिटिंग बरोबर होतो. आणि हे कपडा आपल्या फिटिंग करून राहील कपड्याला तिथं आहे दोन इंचाने इथून आपण वाढवून घेतले. तर चला इथून आपण असं आता कटिंग करू. आता बाजू कटिंग कशी करायची हे बघा तुम्ही, हे इथं असं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता दोन बाजू आपल्या कटिंग होऊन रेडी झाले, त्यातला दोन पार्ट उचलायचा आहे आपल्याला असा, ठीक आहे. जिथून आपल्याला हा इथं मार्किंग आहे तुम्हाला दिसतोय का नाही चॉकचा, कारण स्टँडवर मी मोबाईल लावलाय, तिथून फ्लाईट येतेत ना त्यामुळे मी स्टॉप केला. तर हो का दोन्ही दोन्ही कपडा बघून घ्यायचा आहे. खोल खोलकी जी खोलगट बाजू आहे ती आपल्याकडे घ्यायची आता. आणि इथून जिथून आपण दोन इंचानं मार्किंग केले तिथून आपल्याला कटिंग करायला बाजूला स्टार्ट करायचे. फिशच्या आकाराने अर्ध्या इंचाने, जशी सव्वा इंचाने करत जाऊन पाऊण इंचाने करत जाऊन अर्ध्या इंचाने फिर पाऊण इंचाने जाऊन शोल्डरला आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे आणि हे इथं कटिंग असं करून घ्यायचं आहे आणि हे इथं असं तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता आपली बाजू चार इंचाची
आपली बाजू कटिंग करून रेडी झालेली आहे. डिझाईनच्या बाजूचे कटिंग तुम्हाला हवे असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगितले, तुमची मदत मी नक्कीच करेन. ठीक आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज कटिंग आणि बाही कटिंगचे व्हिडिओ येतील. चॅनलला.